प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपचे काही नियम असतात, काही अटी असतात, पण ते सारे पाळतात का? राजकीय पोस्ट करू नका, फक्त गुड मॉर्निंग गुड नाईट करू नका, मजकूर हा कट पेस्ट करू नका असे अनेकदा ॲडमिन बजावत असतो. परंतु काही जण हटकून नेहमी तेच करीत असतात. अशांबाबत काय करायचे हा प्रश्न ॲडमिन समोर सतत असतो. परंतु Amravatiच्या एका ॲडमिनने अशा सदस्यांना चक्क दंडच केला. इतकेच नाही तर दंड वसूल करून तो जिल्हा परिषदेच्या कोविड सेंटरला देणगी म्हणून दिलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोविडकरिता अशी देखील मदत होऊ शकते याचे हे पहिलेच उदाहरण म्हणावे. Amravatiच्या जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या आमची जिल्हा परिषद असे या व्हॉट्सॲप ग्रुपचे नाव असून मोर्शी पंचायत समितीमध्ये शिक्षक असलेले मनीष काळे हे या ग्रुपचे ॲडमिन आहेत. या ग्रुपवर सुद्धा विविध प्रकारचे ज्ञान, सामाजिक संदेश, शुभेच्छा संदेश, राजकीय पोस्टचा भरणा सुरुवातीला होता. शेवटी या पोस्ट रोखण्यासाठी काळे यांनी एक नियमावली तयार केली. दंड किंवा सहकार्य असा सरळ सोपा नियम केला. नियमावली पाळण्याचा अन्यथा दंड देण्याचा इशारा 24 मे पासूनच देण्यात येत होता. तरीही काहींनी नियम मोडलाच. अखेर मनीष काळे यांनी दंड केला. विशेष म्हणजे दंड झालेल्या सर्वांनीच दंड भरण्याचे मान्यही केले. दंड सरळ बँकेत भरायचा होता. दंडापोटी सध्या जवळपास 10,000ची रक्कम जमा झाली. ती रक्कम अमरावती जिल्हा परिषदेच्या कोविड सेंटरला देणगी म्हणून देण्यात आली. सभासदांनी नियम मोडला म्हणून त्यांच्याकडून दंड वसूल करणारी आपली जिल्हा परिषद हा राज्यातील पहिला ग्रुप ठरलेला आहे.
व्हॉट्सअप ग्रुपवर जे काही झालं आणि आज त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जे आम्ही कोविड केअर सेंटरला सहकार्य केल्याची पार्श्वभूमी अशी होती की मध्यंतरी कोविडची खूप मोठी लाट आली होती आणि त्या कोविडच्या लाटेमध्ये जवळपास आमचे शिक्षक कर्मचारी आणि सहकारी बंधू यांचं बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात निधन झालं होतं. आणि अशा काळामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर बऱ्याचशा ठिकाणी शुभेच्छा, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून वगैरे इतर मेसेज चालत होते. मग अशा वेळेस एका बाजूला श्रद्धांजली आणि एका बाजूला शुभेच्छा संदेश ह्या गोष्टी काही पटण्यासारख्या नव्हत्या. म्हणून आम्ही 23 मेपासून असा विचार केला होता ग्रुप ॲडमिन म्हणून मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी की आपण लोकांना शुभेच्छा संदेश जर दिला तर काहीतरी यावर बंधन असायला पाहिजे. म्हणून शुभेच्छा संदेश देणाऱ्या प्रत्येक सभासदाचा आम्ही दंड किंवा सहकार्य म्हणून 500 रुपये असं ठरवलं होतं. आणि हे जे दंड आणि सहकार्य काही एकत्र होईल, हे एकत्र झालं सहकार्य आम्ही आमच्या अमरावती जिल्हा परिषदला जे कोविड केअर सेंटर चालू केलं त्या कोविड केअर सेंटरला आम्ही ते देणार होतो आणि ते देण्यासुद्धा आलं. 23 मे 2021 रोजी रात्री 12 नंतर आम्ही आमच्या ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला, जो आमचे जिल्हा परिषद म्हणून आमचा ग्रुप आहे, यामध्ये सर्व कर्मचारी, अमरावती जिल्हा परिषदमध्ये विविध विभागात काम करणारे कर्मचारी आणि आम्ही शिक्षक वर्ग आहे, तर या ग्रुपमध्ये आम्ही असं ठरवलं की हे दंड आपण द्यायचा. आणि 26 जूनपर्यंत जवळपास 32 लोकांनी शुभेच्छा संदेश त्या ठिकाणी दिले आहे. आता आपल्याला माहीत आहे की शासनाने सुद्धा आणि IT विभागाने सुद्धा ग्रुप ॲडमिनवर खूप मोठ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहे. एखाद्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर काही घडते तर त्याला ग्रुप ॲडमिन जबाबदार असतो. हीच जबाबदारी मी स्वतःवर घेऊन, हीच जबाबदारी मी स्वीकारून काही लोकांना सहकार्याच्या दृष्टीने दंड केला आणि तो दंड आपल्या अमरावती कोविड सेंटरला आपण दिला. यामध्ये जवळपास 32 लोकांनी शुभेच्छा दिल्या आणि स्वतःहून त्यांनी सहकार्य म्हणून ही दंडाची रक्कम 32पैकी 21 लोकांनी दिले आणि 21 लोकांचे देखील 10,500 रुपये, 10,500 रुपये आपल्याकडे एकत्रित झाले. हा आपण 21,500 रुपयाचा, 10,500 रुपयाचा 21 लोकांचा धनादेश आपण आपल्या अमरावती जिल्हा परिषद कोविड केअर सेंटरला सामाजिक न्याय दिन आणि राजर्षी शाहू महाराज जयंती या दिवशी त्यांना सुपूर्द केला.
असा प्रकार याच्या आधी कुठं घडला होता, हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी असं दिसून येतं.
असा प्रकार याआधी कुठे घडलेला नव्हता. आम्ही आमच्या ग्रुपवरच केला. फक्त परिस्थिती अशी होती की त्यावेळेस भरपूर सारं शुभेच्छा संदेशाऐवजी एका बाजूला शुभेच्छा संदेश आणि एका बाजूला श्रद्धांजली हे न पटणार होते. हे मनाला कुठेतरी खंत वाटत होती की आपण एकाच दिवशी दोन, म्हणजे यामध्ये आपले सहकारी एका बाजूला दुःखात आहे आणि दुसऱ्या बाजूला शुभेच्छा संदेश येत आहे, ह्या गोष्टी न पटणाऱ्या होत्या. म्हणून असा निर्णय घेतला की आपण ग्रुपमधून तर कोणाला काढू शकत नाही, त्याला रिमूव्ह करू शकत नाही, कारण मी माझ्या मनानं जोडलेले लोक होते, मी त्यांना विचारलं नव्हतं, मी त्यांना माझ्या मनानं काढू शकत नव्हतो. म्हणून काहीतरी निर्बंध असावा म्हणून मी त्यांना 500 रुपये एक दंड केला होता. 500 रुपये दंड सर्वांनी सहकार्यवृत्तीनं स्वतःवरून आनंदाने मान्य केला आणि दिलासुद्धा. तोच सर्वांना माहीत होता का हे सत्कर्मी लागणारे पैसे आहे, म्हणून सर्वांनी दंडसुद्धा आम्हाला दिलेला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.